रामकृष्ण हरी. आपण पाहतात साप्ताहिक वारकरी YouTube channel, Facebook page, WhatsApp. कौटुंबिक प्रकरणाच्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवत आहे. मागच्या दोन व्हिडिओचा संदर्भ देऊन संतोष सुगावे घुंगराळे यांनी सतरा मार्चला फोन केला आणि आम्ही चिखलीला माणसं बोलायला येत आहोत रविवारी असं सांगितलं. मुलांना विचारलं, मुलाची अडचण असल्यामुळे त्यांना सांगितलं की बाबा गुरुवार, बुधवार, शुक्रवार या तीन दिवसापैकी कोणत्याही दिवशी या, रविवारी माझा मुलगा नाही. तर त्यांनी सांगितलं की आम्ही पुढच्या रविवारी येऊ, आम्हाला अलीकडे यायला वेळ नाही, आम्ही आम्हाला सुट्टी आहे, आम्हाला कामं असतात सांगितलं. असं म्हणलं. पुढच्या रविवारी निरोप येईल म्हणून दोन दिवसांना अगोदर त्यांना फोन केला तर घरी विचारून सांगतो म्हणला. घरी विचारून सांगणार गेल्यामुळं संध्याकाळी परत मी त्यांना फोन केला तर पाडवा असल्यामुळं आम्ही येऊ शकत नाही म्हणला. मग म्हणलं दिवस सांग, दिवस सांगितला नाही. म्हणजे मुलांना सांगितल्यामुळं मुलांनी व्हॉट्सअपवर मेसेज टाकला. व्हॉट्सअपवर मेसेजमध्ये त्यांनी बरंच काही चॅटिंग केलेली आहे. ती चॅटिंग या ठिकाणी मी सांगत सांगत बसत नाही. सरपंच साहेब पोटफोडे यांनी फोन केला तर त्यांना वेगळंच कारण सांगितलं. मी संतोष दिगंबर सुगावे आणि सं दिगंबर सुगावे आणि सुरेखा तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्हाला माझ्या मुलासोबत सुरेखा तुला संसार करायचा नाही. लग्न झाल्या पंधरा दिवसाला ज्या वेगवेगळे नाटकं तू केलीस, भाने केलीस, हे सगळे मला मुलांना घटना क्रमांक सांगितलेला आहे. नवरा मनावर राहावा, नवरासोबत माहेरी राहावा या भावनेनं तू लग्न केलीस, परंतु आम्हाला अंधारात ठेवून तुम्ही लग्न केलात, आम्हाला फसवलात, याचे प्रायश्चित तुम्हाला एक ना एक दिवस भोगावे लागतील. तुम्हाला भाड खाण्याच्या हिशोबानं, तुम्हाला लाच खाण्याच्या हिशोबानं तुम्ही कोण्या भावनेत लग्न केलात, पण ती तुमची भावना आमच्यासोबत यशस्वी झाली नाही. आमच्या पाठीमागं देव आहे, देवावर आमचा विश्वास आहे. मी पांडुरंगावर भरपूर विश्वास ठेवतो. मला पांडुरंग कुठेही रुपयाला नुकसान होऊ देत नाही, हे आत्मसात मी चिंतनात सांगतो. पण तुम्ही कितीही खोटं बोललात तरी आमच्याकडून तुम्हाला खोटं बोलून एक रुपया तुम्हाला मिळणार नाही. माननीय न्यायालय निर्णय काय देईल तो भाग वेगळा आहे, परंतु आम्ही तुम्हाला काहीतरी देऊ म्हणून मिटून घ्या म्हणून आम्ही तुमच्याकडे येणार नाही. दिगंबर, ज्या भावनेनं तुम्ही लग्न केलात ती भावना तुमची यशस्वी होणार नाही. सहा वर्ष झालं तुझी लेक माहेरी आहे, आणि लोकाला काय भाने सांगतोस, आम्हाला ते बोलायचं बाहेर लावू नका. आणि माझ्या पोराला मारण्याची धमकी संतोष तू देऊ नको. तुला जर मारायची धमकी हिदास असेल तर या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतो, दिवस सांग, वेळ सांग, त्या टाईमला तुझ्या घुंगराळमध्ये आम्ही येतो. आणि असेल दम तर तू ये घुंगराळ गाव सोडून बाहेर कुंटूर फाट्याला, आम्ही पण तिथंच येतो. पण फोनवर बोलणं, काहीतरी बोलणं आणि धमकी देणं हे चिखलीच्या माणसापाशी चालणार नाही. आणि लाच तुला आम्ही देणार नाही, भाड देणार नाही, हे लक्षात ठेव. ज्या तुम्ही व्यक्तीकडं गेलात तो व्यक्ती तुम्ही ओळखीला नाही. माझं त्यांचा विरोधक आहे म्हणून तुम्ही त्यांच्यापाशी गेलात, परंतु माझ्यापेक्षा पहिलं तुमचा तो विरोधक आहे. तुमच्यावर पोलीस केस करायला लावणारा तोच व्यक्ती आहे. त्यांच्या गड्याचा मेहुणा भगवान ढगे पाटील या प्रकरणामध्ये त्या तुम त्या नेत्यानंच तुमच्यावर पोलीस केस करायला लावलेला आहे. हे इसरता कामा नाही, हे तुम्हाला मी ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतो. एका दगडामध्ये दोन पक्षी मारणारा हा हा लोकनेता आहे, आम्हाला त्याची जाणीव आहे. पण तुम्ही ज्या भावनेनं गेलात, त्यांनी जी भावना मनात ठेवली त्या भावनेला आम्ही बळी पडणार नाही, एवढंच तुम्हाला या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतो. माझ्या मुलाचे टंगडे मोडायची संतोष तुझ्यात हिंमत असेल तर सांग कोण्या दिवशी यायचं आहे ते आम्ही दिवस सांग सांग त्या दिवशी येतो. जर तुला दिवस सांगायचं नसेल तर आम्हाला वेळ पडल्यावर आम्ही तुला सांगून तिथं घुंगराळमध्ये येतो, एवढंच या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतो. मी माननीय जिल्हा न्यायालयाला विनंती करणार आहे, माननीय कंधार न्यायालयाला आणि माननीय नायगाव न्यायालयाला विनंती करणार आहे, या प्रकरणात दोन महिन्यात जर हे प्रकरण स उच्चस्तरीय चौकशी करून न्याय नाही दिला तर येणारा काळ सर्व घटनेला जबाबदार गैरअर्जदार सुरेखा दिगंबर, दिगंबर व्यंकटेश जाधव, संतोष सुगावे आणि त्यांचे नातेवाईक राहतील. आणि त्यासोबत महिला बाल विकास प्रकल्प कार्यालय जिल्हा नांदेड आणि नायगावचे संरक्षण अधिकारी तत्कालीन असतील, एवढंच सांगून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.